सोलापूर जिल्हा परिषदेचा पंचायत अभियानात राज्यात तिसरा क्रमांक आल्याबद्दल राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला.
यशवंत पंचायत राज अभियानामध्ये सोलापूर जिल्हा परिषदेचा राज्यात तिसरा क्रमांक आल्याबद्दल राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन मुंबई इथं सन्मान करण्यात आला. हा पुरस्कार तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी तथा उल्हासनगर महापालिकेच्या विद्यमान आयुक्त मनीषा आव्हाळे यांच्यासह विद्यमान मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वीकारण्यात आला. तत्कालीन सीईओ मनीषा आव्हाड यांच्या कार्यकाळात जिल्हा परिषदेत झालेल्या कामाची दखल घेत सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये झालेल्या पंचायत राज प्रशासनातील कामकाजाचं मूल्यमापन करून या पुरस्काराची घोषणा करण्यात आली. आव्हाळे यांच्यानंतर सध्याचे सीईओ कुलदीप जंगम यांचं काम उल्लेखनीय असल्यानं या पुरस्कारामध्ये त्यांचंही महत्त्वाचं योगदान आहे. पुरस्काराचं स्वरूप सन्मानपत्र आणि सतरा लाखांचा धनादेश असं होतं. तर पंढरपूर पंचायत समितीनं द्वितीय क्रमांक पटकावला. गुणवंत कर्मचारी पुरस्कार प्राप्त प्रदीप सकट, जगदीश मेटकरी यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला.